महाराष्ट्र सरकारच्या उद्योग विभागाने आणि दक्षिण कोरियाच्या एच एस ह्यॉसंग अँड ॲडव्हान्स मटेरियल कॉर्पोरेशन कंपनीने सतराशे चाळीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार केला आहे. या करारामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर पी अन्बलगन आणि एच एस ह्योसंग आणि प्रगत साहित्य महामंडळाचे अध्यक्ष चोंग यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्याही केल्या. कंपनीने ही गुंतवणूक बुट्टीबोरी, नागपूर येथील प्रगत साहित्य उत्पादन क्षेत्रात केली असून यामुळे चारशे स्थानिक रोजगारांच्या संधीही निर्माण होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी ह्योसंग कंपनीच्या महाराष्ट्रातील वाढत्या गुंतवणुकीबद्दल आनंदही व्यक्त केला. ते म्हणाले, ह्योसंग कंपनी बुट्टीबोरी, नागपूर येथे एक नवीन अध्याय सुरू करत आहे आणि आता पुणे, छत्रपती संभाजीनगर तसेच नागपूर येथे आपल्या कामकाजाचा विस्तार करत आहे. महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी अनेक प्रकल्प पुढे येत राहतील. ह्योसंग समूह ही दक्षिण कोरियाची कंपनी आहे, जी वस्त्र उद्योग, रसायने, अवजड उद्योग, माहिती आणि दळणवळण तंत्रज्ञान आणि लॉजिस्टिक यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे. ही company carbon fibre, aramid fibre, tyre cord, automotive seat belt yarn, उच्च शक्तीचे औद्योगिक यार्न आणि फॅब्रिकची आघाडीची उत्पादक आहे. हुंदई कॉर्पोरेशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेडची हरियाणा, मुंबई, पुणे आणि चेन्नई येथे कार्यालये आहेत. यामुळे महाराष्ट्राला औद्योगिक विकासासाठी एक नवी दिशा मिळणार असल्याचा विश्वास तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.